पुण्यातून आपले आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, भाऊसाहेब रंगारी गणपतीचं आता विसर्जन होणार आहे. अलका चौकामध्ये बाप्पा पोहोचलेला आहे. कसं वातावरण आहे?
नक्कीच खरं तर उत्साहपूर्ण वातावरण आहे. आता बावीस तासांच्या आसपास जे आहे ती ही विसर्जन मिरवणूक सुरू झाल्याचा वेळ झालेला आहे आणि आता काही वेळापूर्वीच या विसर्जन मिरवणुकीचा गणपती आहे तो आता आणखी सार्वजनिक गणेश मंडळाचे गणपती जे आहेत ते मिठा नदी पात्राच्या विसर्जन घाटाकडे निघालेले आहेत. खरं तर बावीस तास झाले तरी हे दृश्य पाहिल्यानंतर आपल्याला कुणालाच वाटणार नाही की या विसर्जन मिरवणुकीला बावीस तास झालेले आहेत.
जी
नागरिक काल सकाळपासून या ठिकाणी हे विसर्जन आलेले आहे. माझ्यासमोर जे दिसतंय ते पोलीस मदत केंद्र आहे. खरं तर उच्च दर्जाचे सकाळीपासून या ठिकाणी या विसर्जन मिरवणुकीवर लक्ष ठेवून आहे.
जी जी अजिंक्य, या संदर्भातली माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. तर भाऊसाहेब रंगारी गणपतीचं विसर्जन आता थोड्या वेळात होणार आहे. अलका चौकामध्ये पोहोचलेला आहे बाप्पा.